श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे शनिवार. आजचा दिवस हा तुम्हाला तुम्हाला शुभ जावो हीच मी स्वामींना प्रार्थना करते. आज आपण स्वामींची भक्ती हा भाग ऐकणार आहोत. श्री स्वामी समर्थांच्या सेवेकरांच्या स्वामीवर अफार श्रद्धा असते. नकारात्मकता दूर करण्यासाठी स्वामींची सेवा केली जाते. स्वामी भक्त दुःख, भीती, चिंता घालवण्यासाठी स्वामींच्या पुढे नतमस्तक होतात. श्री स्वामी समर्थ समर्थांच्या सेवेकरांची स्वामीवर अफार श्रद्धा असते. नकारात्मक दूर करण्यासाठी स्वामींची सेवा केली जाते. स्वामी भक्त दुःख, भीती, चिंता घालवण्यासाठी स्वामींच्या पुढे नतमस्तक होतात. अशाच स्वामी भक्ताची भक्त स्वामींचे स्वरूप हे एक कथन करीत आहेत. स्वामींचे स्वरूप हे स्वामी असे आहेत. स्वामी अक्कलकोटचे म्हणजे बुद्धिगम्य आहेत. ते स्वतःच म्हणाले, अकलेसे खुदा पहचानो. निष्क्रिय व जुजबी वागणाऱ्याला आणि चिंतन न करणाऱ्याला स्वामींच्या कृपेचा व शक्तीचा बोध होणार नाही. स्वामी अद्भुत आहेत. निर्बुद्ध व चंचल असणाऱ्याला स्वामींचे स्वरूप, त्यांची विलक्षण कृप कृपासत्ता आणि त्यांच्या लीला कळणार नाहीत व अनुभवास येणार नाहीत. स्वामी एकमेव चिरंतन सत्य आहेत. ते सर्वशक्तिमान असे सर्व विश्वाचे मालक आहेत. स्वामी अवधूत म्हणजे सर्वोच्च संन्यासी आहेत, परमहंस आहेत. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. ते अव्यक्त आहेत. ते भक्तासाठी नाम व रूप घेतात. स्वामी ओमकारातील पहिला स्वर ओम अ कार म्हणजे शेषशायी विष्णू भगवान आहेत. स्वामींना कुळ, जात, धर्म, पंथ, संप्रदाय नाही. त्यांची जात सर्व संतांप्रमाणे कळवळ्याची आहे. स्वामी अफलोपम म्हणजे उपमा न देण्यासारखे उपमा न देता येण्यासारखे अथांग सामर्थ्य व ज्ञानरूप आहेत. स्वामी अमर, अंतर्ज्ञ व अनुत्तम आहेत. स्वामी तपोमय अजर यतीश्वर आहेत. ते अखंड व सर्व चराचराला व्यापून आहेत. श्री स्वामी समर्थ हे कल्याणकारी आहेत. स्वामींना कामक्रोधादी विकार नाहीत, तसेच संकल्प आणि विकल्पही नाहीत. ते सर्व साक्षी आहेत. स्वामींचं सर्व विश्वातील अर्थ, आनंद, प्रेम आणि सुख रूप आहेत. स्वामींचं सर्व जीवातील प्राण व तेज आहेत. स्वामी नित्य जागृत आहेत. म्हणजेच स्वामींची सर्व देवस्थाने स्वामींच्या अस्तित्वाने जागृत आहेत. स्वामी महाराज हे अतिसूक्ष्म व अतिविराट वटवृक्षासारखे वटवृक्षाच्या तळी व मुळात आहेत, म्हणून साध्या पार्थिव दृष्टीला त्यांचे दर्शन होणेही अवघड आहे. स्वामी हे निरालंबसानी आहेत, म्हणजे त्यांचे आसन कशाच्याही आधारावर अवलंबून नाही. स्वामी जर जीवाचे म्हणजेच जीवलग आहेत. जीवांच्या उद्धारासाठीच त्यांनी सदेह अवतार या मृत्यूलोकात घेतलेला आहे. स्वामी प्रत्येकाच्या हृदयात असणारे व अनंत परमात्मा आहेत. स्वामी अतींद्रिय सप्त स्मर्तग्रामी म्हणजे स्मरण करताच, हाक मारताच भक्तासाठी अवतीर्ण होणारे देव आहेत. स्वामी अमुख्य आहेत, म्हणजेच होणाऱ्या गोष्टीचे कर्तपणे ते स्वतःकडे घेत नाही. निर्मोही, निरहंकारी, तुल्यनिंदा, स्तुतिमुनी व निर्विकारी साक्षी आहेत. म्हणून ते म्हणायचे, मला नमस्कार करा किंवा करू नका, माझे नामस्मरण करा, पूजा करा किंवा करू नका, मी आहेच. स्वामी प्रसन्न अनुभव असे आहेत. ते भक्तावर नित्य प्रसन्न असतात. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा भाग हे तुम्ही नक्की कमेंट करून करून सांगा आणि आजचा भाग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब पण नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आणि तुम्ही पण स्वामींची सेवा करा. श्री स्वामी समर्थ.